हद्दपार करण्यात आलेल्या रेकॉर्डवरील तडीपार मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार समीर चंद्रमोरे यांना मिळालेल्या माहितीने उपनगर पोलीस स्टेशनकडून हद्दपार करण्यात आलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल उर्फ पप्प्या बाबूलाल चाफळकर हा त्याच्या घरी असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता संजय गांधीनगर, जेल रोड, नाशिक येथे उपनगर पोलीस स्टेशनकडून हद्दपार करण्यात आलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल उर्फ पप्प्या बाबूलाल चाफळकर हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, पोलीस उपनिरीक्षक गीते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, विजय रायते, पोलीस हवालदार समीर चंद्र मोरे, गणेश वाघ, पोलीस शिपाई प्रजित ठाकूर, योगेश परदेशी, सुनील भोसले यांनी केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.